Sunita cook कॉर्नरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला रताळ्यापासून उपवासाचे गुलाबजाम बनवायचे आहेत आणि ते कसे बनवायचे ते आपण पुढे पाहणारच आहोत. हे वजनाला अर्धा किलो अंतर रताळी आहेत आणि आपण हे उकडून घेतलेत. आता ह्याचं साल्ट काढून आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर अगोदर साल्ट काढून घेऊया आपण. हे रताळे आपण साल्ट काढून घेतलेले, आता आपण मॅश करून घेणार आहे. आता ही सर्व रताळी मॅश करून झालेली आहेत. आता रताळी अर्धा किलो आणि ही वाटी आपण अर्धी घेतली आहे. मिल्क पावडर आहे बरं का ही. तर आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचेत. आता हे पूर्ण सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. आता हे एकजीव करून घेतले. आता थोडे थोडे पीठ घेऊन आपण ना गोल गोल नंतर गोळे करणार आहेत आणि हाताला थोडंसं तूप पण लावून घेतलेलं आहे. हे असे गोळे गोल गोल करणार आहेत आपण. सर्व हे गोळे आपण बनवून घेतलेले छोटे छोटे. आता आपण तळून घेणार आहे. आता कढईमध्ये तूप टाकून घेणार आहे आपण. आता हे गोळे आपण गोल गोल बनवलेले तुपामध्ये टाकून देणार आहे आणि मंद गॅस करायचा आहे. मंद गॅसवर चांगले तळून द्यायचे आपल्याला. थोडे थोडे चांगले तळून घेणार आहे, जास्तही टाकायचे नाही. आता बारीक मंद गॅसवर आपण तळून घेणार आहेत. आता हे असे लाल तांबूस कलरचे आपण नंतर गुलाबजाम तळून घेतलेत. आता काढून घ्यायचे. आता झालेत हे तळून, आता आपण काढून घेणार आहे. आता सर्व आपले हे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता इथे आपण अर्धा किलो रताळी, त्याला एक फुलपात्र साखर घेतलेली. आता ह्याला आपल्याला फुलपात्रभर पाणी टाकलेले, एक फुलपात्र साखर आणि एक फुलपात्र पाणी. आता ह्याला आपल्याला एक तारी पाक येऊन द्यायचा आहे. आता पाक आपला इथं तयार झालेला आहे आणि एक तारी पाक आहे. तर आपण ह्याच्यामध्ये गुलाबजाम नंतर टाकून घेणार आहे गरम गरम.
आता सर्व गुलाबजाम आपण पाकात टाकलेले आहेत. आता हे रात्रभर आपल्याला पाकामध्ये मुरून द्यायचेत. झाकण ठेवून आता आपण असे ठेवणार आहेत. रताळ्यापासून हे गुलाबजाम तुम्हाला कसे वाटले आहे? आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता पुढच्या छान रेसिपीला आपण भेटूया.